आणि झोपेपर्यंत पंढरीच्या पांडुरंगाची सेवा करणारे व्यक्तिमत्व, आवाजाचा पहाड म्हणून ज्यांची ओळख आहे असा महाराष्ट्राचा आवाज, वारकरी संप्रदायाचं मानबिंदू हरिभक्त परायण पुरुषोत्तम दादा पाटील आपण या आनंद सोहळ्यामध्ये नूतन वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलात. उपस्थितीबद्दल बोडके आणि साठे परिवाराच्या वतीनं आपलं अंतःकरणापासून मनापासून मनपूर्वक स्वागत. खऱ्या अर्थानं मी अनेक ठिकाणी म्हणत असतो, आम्हा घरी धन शब्दांची तर रत्ने, शब्दाची शस्त्र यज्ञ करू, तुका म्हणे पहा शब्दाची हा देव, शब्दाची गौरव पूजा करू. त्यांनी खऱ्या अर्थानं शब्दांचं सामर्थ्य संपूर्ण विश्वाला दाखवलं. ते थोर तत्वज्ञ जगदवंदनी जगद्गुरु तुकोबाराय, आळंदीचे आमचे ज्ञानेश्वर माऊली, पंढरीचा पांडुरंग परमात्मा आणि असं म्हणेल महाराष्ट्राचा आराध्य दैवत, महाराष्ट्राचं कुलदैवत, वारकरी संप्रदायाचं पालक पंढरीचा पांडुरंग असं म्हटलं जातं. विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, या उक्तीप्रमाणे समस्त महाराष्ट्राला महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाचं श्रद्धास्थान पंढरीच्या विठुराच्या साक्षीनं आज या ठिकाणी चिरंजीव कुमार आणि चिरंजीव सौभाग्य सकल कांक्षिणी श्वेता हे नवीन दाम्पत्य आज या ठिकाणी या विवाह बंधनाच्या सोहळ्यामध्ये या ठिकाणी अडकत असताना या नूतन वधूवरांना सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी विशेष करून राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, कला, क्रीडा, सहकार, व्यापार, कामगार आणि विशेषतः वारकरी आणि शेतकरी बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. उपस्थितीबद्दल पुन्हा एकदा या ठिकाणी मी उपस्थित सर्वांचं मनापासून मनपूर्वक स्वागत करतो.
या ठिकाणी उपस्थित होत असणारे.